बजरंगजी सोनवणे हे आपल्या बीड जिल्ह्यासाठी आता सध्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील, नवीन चेहरा द्यावा. हे लोकशाहीच्या लोक जनप्र मत मताचा हा प्रभाव आहे हा. अरे पंच्याण्णव टक्केवाल्याला घरी पाठवतात तुम्ही आणि ऐंशी टक्क्याला आणि पंच्याहत्तर टक्केवाल्याला बोकंडी घेतात. अरे कोणता न्याय हे भारतामध्ये? आता आम्हाला हे सोसत नाही. एक तर ही शांतता आहे, उद्याच्याला उद्रेक होणार हा.
जवळजवळ सत्तर टक्के लोक हे आज आमच्या गेवराई तालुका असो, बीड जिल्हा असो, इथं ऊसतोड कामगार म्हणून हे काम करतात. त्यांच्या मुलाबाळाची कसली पाठीमागे सहा महिने ते मुलाबाळाला टाकून ऊस तोडतात.
आणि आज जे आमचे नेते जे आहेत ते शंड आहेत. त्या शंड नेत्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या आया बहिणीला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या लहान मुलांना, छोट्या छोट्या मुलांना रस्त्यावर उतरावं लागतंय.
माननीय जरांगे पाटलांना राजकारणात आणण्यासाठी हा मजबूर करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकारचा.
नाही, अजिबात बीड जिल्ह्यामधील जनता ही सुज्ञ जनता आहे. कोणाला कोणत्या उमेदवाराला हा आता निवडून द्यायचंय हा जनमत प्रवाह असतो. प्रत्येक वेळीस कुणाची ही जहागिरी नाही, कुणा काय असं काही बांधून आलेलं नाही की त्यांनाच पद पदं मिळाले पाहिजेत आणि कुणाला तरी फिक्सच खासदारकी आमदारकी मिळाले पाहिजेत, हे नाही. आजपर्यंत मराठा समाजाचं जे झालेलं नुकसान आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलामुळे जो जागा झालेला मराठा समाज आहे, ह्यांनी हा सर्व सर्वसामान्य जनतेने, सर्वसामान्य ओबीसी सहित सर्व लोकांनी घेतलेला निर्णय केवळ मराठा समाजानेच नाही. त्यांना वाटलं बजरंगजी सोनवणे हे आपल्या बीड जिल्ह्यासाठी आता सध्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील, नवीन चेहरा द्यावा. हे लोकशाहीच्या लोक जनप्र मत मताचा हा प्रभाव आहे हा. काही त्यांनी त्यांच्या विरोधक म्हणून मराठा समाजाने काही नाही केलं, प्रत्येकाचा हा निर्णय त्यांनी त्यांच्या मतातून व्यक्त केलेला आहे. केवळ बोटावर मोजणाऱ्याच मराठा समाजातील लोकांकडे हे सर्व धनसंपत्ती आहे, कारखाने, शाळा बिळा आहेत. जवळपास पंच्याण्णव टक्के कामगार आणि गोरगरीब आणि जास्तीत जास्त मराठा समाज आज ऊस तोडायला जातोय. बीड शहरातील कारंज्यावर तुम्ही येऊन बघा, सकाळी आठ वाजल्यापासून ते रात दुपारी अकरा वाजेपर्यंत माता भगिनी असतील, आबालवृद्ध असतील, तरुण वर्ग असेल, जास्तीत जास्त हा कामगार वर्ग जो आहे ना, काम मागायला, मिस्त्री काम करायला, रोजंदारी काम करायला, हे फक्त मराठा समाजाचे लोक दिसतात. हे राजकारण्यांना दिसत नाहीत. ऊस तोडायला लोक जातात, लहान लहान लेकरांचे आज प्रश्न आहेत, कुठंतरी राहतात, कुठंतरी पडतात. अरे पंच्याण्णव टक्केवाल्याला घरी पाठवतात तुम्ही आणि ऐंशी टक्क्याला आणि पंच्याहत्तर टक्केवाल्याला बोकंडी घेतात. अरे कोणता न्याय हे भारतामध्ये? कसला न्याय हा? आणि त्याला परत फीस भरा लाख लाख दीड दीड लाख रुपये. आम्हाला हे अजिबात मान्य नाही. ही क्रांती खऱ्या अर्थाने कित्येक वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती. आमच्या ह्या पिढ्याने पिढ्या ह्या मराठ्यांच्या ह्या वायाला गेलेल्या आहेत, पिढ्याने पिढ्या वायाला गेल्यात. आता आम्हाला हे सोसत नाही. एक तर ही शांतता आहे, उद्याच्याला उद्रेक होणार हा. शासनाने याच्यातून जागं व्हावं ही आमची तुम्हाला कळकळीची याद्वारे विनंती आहे. कित्येक वर्षापासूनची मराठा समाजाची आरक्षणाची मागणी हे शासन पूर्तता करत नाहीये, परंतु आपल्या लेकरा बाळाची, आपल्या जीवाची कसलीही पर्वा न करता, घराची पर्वा न करता संपूर्ण समाजासाठी आपला संपूर्ण परिवार त्यागून मराठा समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज या ठिकाणी शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. बीड शहरामधून आज अकरा जुलै रोजी ही शांतता रॅली आहे.
तेरा तारखेपर्यंत आपण शासनाला हा वेळ दिलेला आहे. मात्र या वेळेच्या अगोदर सगळे सोयऱ्याच्या कायद्याची जर अंमलबजावणी या राज्य सरकारने जर केली नाही तर याचे गंभीर परिणाम हे राज्य सरकारला भोगावे लागणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा तारखेला याचा समारोप होणार आहे आणि म्हणून माझं राज्य सरकारला या बीड शहरामधून, ऐतिहासिक चंपावती नगरीमधून हे सांगणं आहे, एक विनंती आहे की त्यांनी आज असलेल्या ह्या बीड सभेची, बीड शहरातील या विराट अशा रॅलीचं, शांतता रॅलीचं हे काही ना काही कशा प्रकारे बोध घेतला पाहिजे आणि नसता याचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही, हे शासनाने वेळेत जागून घेतलं पाहिजे. आणि तमाम माझ्या मराठा बांधवांना या ठिकाणी हाल अपेष्टा जरी झाल्या असतील ते त्यांच्या लेकरा बाळांसाठी सोसण्यासाठी तयार आहेत. म्हणून आज या ठिकाणी बीड शहरामधून तमाम आलेल्या सर्वांचं देखील आम्ही बीड शहरवासीय रमेश भाऊ शिंदे मित्र मंडळातर्फे सगळ्यांचं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला नाही. लोकशाहीत कामावर मूल्यमापन होत असते उमेदवाराचं. आणि समाज चाळीस वर्ष झाले हे पाहतोय कोणी काय विकास केलाय. आज बी जिल्ह्यात रेल्वे सारखे इतर प्रश्न आहेत, यासाठी लोक संघर्षच करतात, वाटच पाहतात. आम्हाला हे येणार आहे, आम्हाला तिथं कॉलेज मिळणार आहे. आजही मुलाला शिक्षणाला फीस भरावं लागते समाजातल्या. विकास काय झाला, यांच्यासाठी ठोस काय केलं असं त्यांनी जाहीर सांगावा. आम्ही जिल्ह्यात ह्या समाजासाठी आमच्या काळात हे इतकं इतकं केलं, यांच्यासाठी इतकी निधी दिली या समाजासाठी, गरिबासाठी. एक असा संघर्षातून एक नेतृत्व उभं राहिलंय. हे प्रत्येक मराठी समाजाची एक अशी भावना निर्माण झाली आहे की आजपर्यंत आपण फक्त लढलोत, आपल्या मुलाबाळाला काही भविष्य भेटलं नाही भविष्यात. आज त्यांच्या शिक्षणासाठी हे जे उभं आहेत, आज लहान मुलापासून तर एकदम वृद्ध माणसं इथं आलेले आहेत ह्या का बीडच्या सभेला. आज हे प्रत्येक मराठी समाजात एक खतखत निर्माण झालेली आहे की आमच्या मुलांना शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत समाजाचे, मागासलेपण आहे, गरीबाला कच्चे घर, आजही बी आज ऐंशी टक्के समाज हा कच्च्या घरात राहतो मराठी समाज. आणि जवळजवळ सत्तर टक्के लोक हे आज आमच्या गेवराई तालुका असो, बीड जिल्हा असो, इथं ऊसतोड कामगार म्हणून हे काम करतात. त्यांच्या मुलाबाळाची कसली पाठीमागे सहा महिने ते मुलाबाळाला टाकून ऊस तोडतात, असा हा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यातले हे जे दिसतोय जनसागर, हा काही कोणी बोलून आणलेला नाहीये. हा प्रत्येक मराठा स्वतःच्या मनाने भाकरी भाजी भाकरी बांधून सकाळी आपल्या घरून निघून आलेला आहे एका एका दादा एका दादाच्या ह्याच्यावर. आणि हे चित्र आणखीन बी सरकारने ह्या समाजासाठी जे काही करता येईल ठोस भूमिका घेऊन हे वादळ शांत केलं पाहिजे. आणि दादानी जे काही हा लढा उभारलाय हा वैयक्तिक त्यांचा काही स्वार्थ नाहीये, हा समाजासाठी त्यांनी एक संघर्ष केला, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आमरण उपोषण करून इतक्या दिवस दादाचा हा इतिहास आहे की दादा इतिहास दादाच्या नावाने एकदा तयार होणार आहे ह्या महाराष्ट्रात. आणि ह्या मराठी समाज आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही.
आणि आज जे आमचे नेते जे आहेत ते शंड आहेत.
त्या शंड नेत्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या आया बहिणीला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या लहान मुलांना, छोट्या छोट्या मुलांना रस्त्यावर उतरावं लागतंय. या शंड नेते निर्णय घेत नाहीत, त्यामुळे आम्हाला फक्त हे आज आजचे दिवस बघायला आलेले आहेत आम्हाला. आज हे आमचे पहिल्या पहिलं बलिदान आमचं कैलासवासी अण्णासाहेब पाटील, नंतर कितीतरी बलिदान गेलेत, तरी सुद्धा आणखीन बी नेत्यांना झोप झोप त्यांची झोपेतून उठलेले नाहीत ते. मराठा खूप खूप थंड आहे, शांत आहे मराठा, पण तेवढाच उद्रेक सुद्धा मराठाचा होऊ शकतो, हे सुद्धा सरकारने ओळखून घेतलेलं आहे. आता ते आता म्हणजे महिनाभर त्यांनी वेळ मागवला, महिनाभर वेळात त्यांनी मागून सुद्धा काही केलं नाही आणि आज दोन दिवसापासून त्यांनी मिटिंग लावलं होता, त्या मिटिंगमध्ये काहीही त्यांचं आणखी तथ्य निघालेलं नाही त्यांचं. तर मी सांगू शकतो की मग नेत्यांनी हे आता हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे नुसते नाटकं करायलेत फक्त.
बरोबर.
एक महिना द्या, दोन महिने द्या. आता ते अजित दादा कुठून आणला, मतातच घेतला ते अजित दादा, काय गरज होती हो? बरं घ्याय ना का आमच्या बरोबर बसायला घ्यायचा का? अरे तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, दुसरे विरोधक नाही आले तर नाही आले, हा आणि तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, तुम्हाला सत्तेवर बसेल ना, तुम्ही सत्तेवर बसलात ना, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तुम्हीच आहेत, मग तुम्ही दुसऱ्याला काय विचारता?
वा वा.
घ्या ना निर्णय, तुम्ही द्या लगेच झटपट, सगळे सोयरे आरक्षण तुम्ही लगेच झटपट तुम्ही देऊ शकता. पण ते त्यांची इच्छा नाहीये, इच्छाशक्ती या विरोधकाची बी नाहीये आणि शासना सत्ताधाऱ्याची सुद्धा इच्छाशक्ती नाहीये.
तिथं आश्वासन कशाला दिलं सत्ताधारी
विधानसभेमध्ये दादाजी आम्हाला आदेश देतील, बाप तो बाप म्हणतात ना, बाप तो बाप रहेगा, तसं आमचं काम राहणार आहे. विधानसभे जे जे चांगले चांगले म्हणतात का आम्ही आहेत म्हणून, तर दादानी जे आदेश दिला समजा यांना हे करा, तर तेच आदेश. आणि कुठलाही ते मंत्री मग मराठा असं बघणार नाही आम्ही, काहीच नाही. दादाचा शेवट अंतिम अंतिम आदेश राहणार आणि आम्ही पूर्ण मराठा समाज तोच आदेश पाळणार.
माननीय जरांगे पाटलांना राजकारणात आणण्यासाठी हा मजबूर करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकारचा. हे जे रॅली काढणं, लोक जमा करणं आणि इतक्या दिवसापासून हे आरक्षण उपोषण करणं हे जे चालू आहे, तर सरकार हे जवळपास सरकारचं असं म्हणणं आहे की यांनी राजकारणामध्ये उतरावं आणि यांचा सरकारचा नेस्तनाबूत सरकार करावं, असं जर सरकारची अपेक्षा असेल तर निश्चितच त्याप्रमाणे मराठा समाज त्या जे स आमदार लोक आहेत, खासदार लोक आहेत, त्यांना सगळ्यांना एकजुटीने पाडतील आणि नवीन मराठा समाजाचे लोक आणि इतर जे मराठा समाजाला लोक सपोर्ट करतील त्या जातीच्या लोकांना निवडून त्यांना आमदार करतील.
येऊन थापानं नेतृत्व.